जारीकोट येथील नरसिंग गायकवाड मित्रमंडळाने नागपंचमी सणाचे औचित्य साधत लक्ष्मी मंदिर केले स्वच्छ. नमस्कार, इंद्रधनुष्य टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. धर्माबाद तालुक्यातील जारीकोट येथील लक्ष्मी मंदिर परिसरात रविवारी सकाळी 11 वाजता नरसिंग गायकवाड मित्रमंडळ तरुणांनी एकत्र येत मंदिर परिसराची साफसफाई करीत स्वच्छता मोहीम राबवली. जारीकोट येथील वार्ड क्रमांक 1मध्ये लक्ष्मी देवीचे मंदिर आहे. यावर्षीच्या झालेल्या पावसाने मोठ्या प्रमाणात मंदिराच्या परिसरांमध्ये घाणीचे व गवताचे साम्राज्य पसरले होते. श्रावण महिन्यातील नागपंचमी हा महिलांचा मोठा सण येत असल्याने महिला भाविक भक्त मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी येतात. महिला भाविक भक्तांना अस्वच्छतेचे दर्शन घडू नये म्हणून नागपंचमीचे औचित्य साधत नरसिंग गायकवाड मित्रमंडळ एकत्र येत लक्ष्मी मंदिर परिसरात स्वच्छतेची मोहीम हाती घेतली. अस्वच्छ झालेला परिसर काही तासातच चकाचक करण्यात आला. आजूबाजूला वाढलेले गवत तसेच मंदिराच्या आवारामध्ये पाणी मारून फरशी स्वच्छ करण्यात आली. परिसरात मोठमोठे वाढलेले गवतही उपटून बाहेर काढण्यात आले. मंदिर परिसर स्वच्छ चकाचक करण्यात आला. यामुळे गावातील व परिसरातील भाविक भक्तांमधून समाधान व्यक्त केले जात आहे. स्वच्छता मोहिमेसाठी सामाजिक कार्यकर्ते नरसिंग गायकवाड, श्याम कमलाकर, गजानन रामोड, नागेश होडे, आनंदा इंगळे, संतोष कमलाकर, पत्रकार नारायण इबितवार, साहेबराव यडपलवार, मन्नेश्वर आरापल्ले, संतोष इंगळे, बालाजी इंगळे, लालू घायाळ, नागेश कमलाकर, प्रकाश इबितवार, शिवाजी रेंगे, लक्ष्मण रेड्डी आदींनी परिश्रम घेत मंदिर परिसराची स्वच्छता केली.